प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन टाळ्या होत्या लागतं एकदा दादांसाठी. खरंच दादांच्या आज उपस्थित मानखुर्दवरून दादा आलेस खास या स्पर्धेसाठी. मित्रांनो, प्लीज रॉयल स्ट्रायकर्स टीम थोड्या टाळ्या होत्या मित्रांनो प्लीज. नरेश दादा, खरंच दादांचं खरंच कौतुक करूया. Thank you so much दादा. आणि कॅमेरामॅन प्लीज थोडं दादाकडे फोकस करा. कॅमेरामॅन कॅमेरामॅन प्लीज दादांकडे फोकस करा. नक्कीच पाहतोय शिवसेना शाखा प्रमुख अण्णा गव्हाणे, टाळ्या हो त्या दादांसाठी. अशी व्यक्तीमध्ये पाहू शकता त्यांचा खरंच मला धन्यवाद. नाही, नेक्स्ट आपण माऊली दादा तुमच्या हस्ते केला जाईल. आपण पाहतोय अशोकजी साहेब, खरंच thank you Ashok दादा, तुमचा इथे मान सन्मान केला जातो. याचे माऊली दादा प्लीज तुमच्या हस्ते अशोक दादांचा सत्कार केला जातोय. मायेची शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन दादांचा सत्कार केला जाईल. टाळ्या होत्या अशोक दादांसाठी देखील एकदा. खरंच मित्रपरिवार पाहतोय
काढा की पटापट, तीन तास लावतो.
त्यांचा. मॅच चालू ठेवा, मॅच चालू ठेवा प्लीज, लक्ष दे.
लक्ष देतो.
नक्कीच टाळ्या होत एकदा अशोक दादांसाठी देखील. अशोक उपस्थिती खूप इम्पॉर्टंट होते. मनाच्या अंतकरणापासून धन्यवाद दादा. जाऊया आपण. खरंच मान्यवर आले स्टेजला, चार चार लावले आज रॉयल स्ट्रायकर टीम, त्यांचे संपूर्ण मित्र परिवार माणसं जोडले. नक्कीच मानकर यांना दादा आले. खरंच दादा thank you, मनाच्या अंतकरणापासून धन्यवाद. दोन्ही टीम्स दादा मनाच्या अंतकरणात thank you, सुस्वागतम. पहिला चेंडू पाहतो, पहिला चेंडू होतो, चेंडू निघून जातो. सिंगल एका धावेसाठी. संघाचा श्री गणेश आले, अकाउंट ओपन झालंय.
काय बोल? नाही.
Thank you so much मान्यवर, खरंच thank you so much, मनाच्या अंतकरणापासून धन्यवाद. जाऊया मॅचच्या दिशेने. पहिला बॉल सिंगल, त्याच्यानंतर शॉर्ट जॅक केला जातो, फटका फसला. हो हो चुकी होते थोडीशी, सिंगल एक धाव. Thank you so much. जाऊया मॅचच्या दिशेने. चेंडूचा खेळ झाला दोन, धावा झाले फक्त तीन. महत्वाची मॅच पाहतोय आपण. दोन्ही टीम्स रेडी असतील. एक चांगली स्पर्धा, रॉयल स्ट्रायकर मानखुर्द संघ आयोजित मैत्री चषकची स्पर्धा पाहतोय. गोल ट्रॅकवरती गोलंदाजाचा विचार केला, गोलंदाज पाहतोय. हो, यावेळी उडवला, ब्लॉकरमध्ये एखादा खेळून काढला, देशाच्या असेल फिल्डिंग केलं जातोय. तोपर्यंत फक्त सिंगल एक धाव. गोलंदाज आपण पाहतोय अजयला. खरंच एक चांगला गोलंदाज. उंबरणे संघ आज पहिली एंट्री असेल उंबरणे संघाची. कौतुक करावं लागेल. नवीन जर्सी, नवीन जोश. आज आपण पाहतोय नवीन जर्सी घालून उंबरणे संघ उतरला मैदानामध्ये. खरंच कौतुक करावं लागेल, पहिली एंट्री असेल या टीमची. टॉस जिंकला आंब्रग संघाने, घेतला बॅटिंगचा निर्णय. अक्की ऑन स्ट्राईक, चेंडू झाले तीन. छोटा पॅकेट. हो, यावेळी वेगाने टाकला होता, दिशा भरकटली जाते. पंच आपल्याकडे वळतात. Yes, it is a wide ball. Wide निशान पाहतोय, धावफलक जाऊन पोहोचतोय हो चार धावा, सॉरी पाच धावा, फाय झालेत, पाच धावा झालेत.
तीन चेंडूचा खेळ झाला, धावा झाले पाच. महत्वाचे तीन चेंडू पावतीचे षटक. अजय पाहतो गोलंदाजी ट्रॅक वरती. स्लोवर गेंद टाकला, टप्पा टाकला, फसवला, फसला जातोय काय? हो हो, डेंजर एंडला होता. फेकी जर केली असती ना इथे सागरला घरी जावं लागलं असतं. थोडासा फेकी नाही गेली आणि एक सिंगल चोरटी धाव. एका धावेने धावफलक जाऊन पोहोचतोय सहा, six seven of the score board. एकदा मैदानाच्या आतमध्ये पाहतोय एक ओपनिंग जोडी. एका साईडला बकासूर तर दुसऱ्या साईडला सोन्या. सॉरी, बकासूर नसेल आज ओपनिंगला, अक्की असेल, छोटा पॅकेट असेल. टू टू गो. महत्वाचे दोन चेंडू. अजयचा पाचवा चेंडू. हो हो, पुढे खेळायचा होता, वेगाने टाकला जातोय. Yes, it is a dot ball. काय गोलंदाजी पाहतोय आज उंबरणे संघ पाहतोय आपण. खरंच मेहनत करावी लागेल आज उंबरणे संघाला. पहिली एंट्री असेल, आपला खेळ दाखवावा लागेल. अजून मान्यवर पाहतोय, सर्व मान्यवर उपस्थित असेल. संध्याकाळी सत्रामध्ये अजून मान्यवर येतील. वन टू गो, शेवटचा चेंडू. हो हो, अशी चुकी करून चालणार नाही. असा चेंडू तर सागर झोपेमध्ये मारू शकतो. वन बाउन्स गॅदर केला जातो, फेकी केली जाते. तो परंतु ताईच्या चपळाईने अक्की पळतोय आणि दोन धावेने पहिल्या षटकाची होते समाप्ती. टाटा बाय बायचा इशारा आणि पहिल्या षटकामध्ये धावा लागल्या तब्बल आठ. सहा चेंडू आठ धावा लागले जात आहेत. महत्वाची मॅच, ब गटातील पहिली मॅच पाहतोय. एका साईडला टीम आमरक संघ, दुसऱ्या साईडला टीम पाहतोय अर्थातच विठलाईचा आशीर्वाद उंबरणे संघ पाहतोय. पहिली एंट्री अजयने चांगली गोलंदाजी केली. जर्सी नंबर अठरा पाहतोय. संपूर्ण टीम असेल, खूप मेहनत घेतली, खूप दिवस शांत होते, प्रॅक्टिस करत होते. आज उंबरणे संघ आज उतरला मैदानाच्या आतमध्ये. ओव्हर क्रमांक दोन मध्ये पाहतोय गोलंदाज नितीनला पाहतोय. वेगाचा बादशाह नितीनला ओळखतोय आपण. नितीन पाहतोय, संघाचा हुकमी एक्का नितीनला पाहिलं जातोय. गेल्या वर्षीचा कॅप्टन देखील होता नितीन, असं तर आपल्याला पाहायला मिळेल. खरंच नितीनने देखील चांगलं क्रिकेट खेळून काढले. या हँडबॉलचं क्रिकेट जास्त खेळलं जातो नितीन कडून. तोच नितीन पाहतोय आज ओपनचं क्रिकेट खेळलं जातोय, ओव्हरचं क्रिकेट खेळलं पाहतोय. नितीन आला ओव्हर क्रमांक दोन मध्ये. नक्कीच तुला काही पाहिजे असेल तर वरती स्टेजवरती माग, लाजू नकोस मित्रा. ओव्हर क्रमांक दोन मध्ये पाहतोय नितीनला. पहिला चेंडू शकेल फलंदाज अक्की माने. हो हो, यावेळी अंगावरती टाकला होता. काय गोलंदाजी, पहिला चेंडू या सिटी बॉल. मी कौतुक करत होतो या गोलंदाजाचं. हुकमी एक्का काय या गोलंदाज. नितीन देखील कच्चे गुरु का चेला नाही, त्याने देखील खूप सारे सामने आपल्या संघाला जिंकून दिलेत. वेगाचा बादशाह उंबरवाडी संघाचा, उंबरणे संघाचा एक सितारा नितीनला पाहतोय. पहिला चेंडू डॉट, अक्की देखील कमी आहे. हो स्लॉट मध्ये टाकला होता, हलक्या हाताने घेऊन काढला. सिंगल एक धाव, चुकी होते का नाही? चांगलं क्षेत्ररक्षण पाहतोय. हो हो, क्वालिटी क्षेत्ररक्षण. त्याच्यानंतर सिंगल बॉल फेकी केली जाते, एकच सिंगल धाव. चांगलं क्षेत्ररक्षण पाहतोय आपण आज, चांगलं क्षेत्ररक्षण पाहिलं जातोय. कॅप्टन असेल तिकडं शरद असेल, कॅप्टन असेल, संघाचा कर्णधार असेल का?
नक्कीच कॅप्टन दिलीप असेल, नो हरकत. हो, यावेळी सीधा बॅट हल स्वतःच्या पायाने मारवायचा होता, चुकी होते, चेंडू निघून जातोय. कार्पेटला गुदगुल्या करत, कार्पेटला आग लावत सागरच्या बॅट मधून येतोय चार चार चौकार. चारने संघाचं धावफलक जाऊन पोहोचते ते म्हणजे तब्बल थर्टीन, तेराच्या घरात. क्वालिटी क्रिकेट, ब्रँड क्रिकेट काय असतं ना मित्रांनो, त्याचं खरंच पाहायला मिळतं. आज आंब्रग संघ पाहतोय, पाचच्या संघाचा, पाचच्या संडेचा रनरअप संघ आंब्रग पाहतोय. मित्रांनो, फिल्डिंग करणाऱ्या टीमला मी एवढं सांगेन मित्रांनो, थोडंसं खड्डे आहेत मैदानामध्ये, थोडंसं क्षेत्ररक्षण जपून करा, आपल्याला जपा, आपल्या घरादाराला जपा, नंतर क्रिकेट खेळा मित्रांनो. दोन चेंडू तीन चेंडू खेळ झाला, धावा झाले तेरा. वेगाने टाकला होता, फटका फसला होता, ते क्षेत्ररक्षण होता लॉंग ऑनला, चेंडू निघून जातोय, रिकाम्या जागा भरा, चेंडू निघून गेलाय. चार चार चौकार. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ बॉल घेतो सीमा रेषेची भेट. चार चार चौकार, बॅक टू बॅक दोन चौकार पाहतोय. सागर मैदानाच्या आतमध्ये आतिषबाजी करतोय, मैदानाच्या आतमध्ये आग ओकतोय. बॅक टू बॅक दोन चौकार. पहिल्या षटकामध्ये थोडासा शांत होता हा संघ, आता धावा झाले तब्बल सेव्हन्टीन. स्लो अगेन पड़ लिया और उसको देखे देखे सीधा बैट, नो बकवास. पंच आपल्याकडे येतात आणि सांगतात yes it is a maximum big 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 षटकार, it is a क ड क. धावा मिळतील पुऱ्या अर्धा डझन. तीन चेंडूवरती आक्रमण. सागर सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये तापला जातोय. फुल टॉस दिशा दिली, हो हो हो, थोडीशी थोडीशी चुकी होते, थोडेसे फंबल होते. तोपर्यंत वेगाने एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, दोन धावा वेगाने पूर्ण करून जातो. मित्रा काळजी घ्यायची प्लीज, थोडं आपल्याला सांभाळायचं मित्रांनो. लागला असेल तर पाणी घ्यायचं. दुसऱ्या षटकाचे होते समाप्ती, टाटा बाय बायचा इशारा आणि धावफलक जाऊन पोहोचले ट्वेंटी फाय, पंचवीस धावा. नक्कीच संदीप कॅप्टन कूल, लगेच रेडी व्हायचं. संदीप यादव लगेच कुठे जायचं नाही प्लीज. तुषार रितेश बुमरा एका साईडला, रफ्तार का किंग तुषार बाबर लगेच रेडी व्हायचं मित्रांनो त्यासाठी. कॅप्टन देखील प्लीज. आयोजन कमिटी नक्कीच सुनील बने आमचे मोठे बंधू, welcome दादा, सहर्ष स्वागत, welcome welcome. Atul गावचा मोस्ट विकेट किपर आपण पाहतो सुनील बनेला. नो हरकत, मॅच हारले, थोडासा नाराज असेल पण नो हरकत, हार जीत होत असते मॅच मध्ये, नाराज का होऊन जाणार नाही. नक्कीच अनिलजी साळुंके सर यायचे व्यासपीठावरती. नक्कीच अनिलजी साळुंके साहेब आता कुठे असेल प्लीज व्यासपीठावरती या. अनिलजी साळुंके साहेब प्लीज, अनिल दादा इथे मान सन्मान केला जातो. नक्कीच अनिल दादा थोडं व्यासपीठावरती या. नक्कीच सुनील बने यांचा इथं मान सन्मान करूया. अनिल दादा यायचं प्लीज.
अनिलजी साळुंके साहेब यांच्या हस्ते करूया सुनील बनेंचा मान सन्मान, मायेची शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन करूया दादांचा सत्कार. इथे सुनील बने अटोली गावचा एक राष्ट्रबोल खेळाडू पाहतोय, त्यांचा करूया इथं मान सन्मान. Thank you so much. भगवंतानी माणसं जोडली जात आहेत, खरंच thank you, मनाच्या अंतकरणापासून धन्यवाद. जाऊया मॅचच्या दिशेने. अक्की माने पहिला चेंडू आडव्या बॅटने खेळून काढलाय, सिंगल एक धाव. दुसरीचा प्रयत्न केला जाईल का? नाही, थांबवलं जातोय. फक्त सिंगल एक धाव. ओव्हर क्रमांक दोन मध्ये पाहतोय गोलंदाज. नक्कीच welcome असेल यायचं दादा. धावा झाली सव्वीस, ट्वेंटी सिक्स. नीलकंठला पाहतो ओव्हर क्रमांक तीन मध्ये. नक्कीच नीलकंठ हे नाव जरा नवीन वाटतंय उंबरणे गावामध्ये आपल्याला. नीलकंठ खरंच नवीन खेळाडू पाहतोय नीलकंठला. पहिला चेंडू एक सिंगल आले. महत्वाचे पाच चेंडू.
दोन झाले.
ओके, हो, यावेळी एक्स्ट्रा कव्हर डोक्यावर खेळून काढला, वेगाने एकदा पूर्ण केले, चेंडू तोपर्यंत निघून जातोय रिकाम्या जागा भरा. चांगला कव्हर ड्राईव्ह पाहायला मला एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून. तब्बल चार धावांचा मोहरा, चार चार चौकार. आता कुठेतरी धावांची आतिषबाजी केली जाते. चेंडू झाले तीन, तीन चेंडूचा खेळ झाला, नो डाऊट. धावा झाले ट्वेंटी थर्टीन, तीन धावा झालेत, तसली तीस धावा झालेत. तीस धावांचं स्कोर बोर्ड लागलं जातंय. महत्वाचे तीन चेंडू झालेत. कमबॅक करावं लागेल नीलकंठला, आपल्या नावासारखं काहीतरी खेळ करावा लागेल नीलकंठला. महत्वाचे तीन चेंडू. हो हो, वेगाने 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 टाकला होता. पंच आपल्याकडे वळतात. या सिटीचा व्हाईट बॉल, लेग स्टिक थोडी जास्त टाकली. त्याच्यानंतर सिंगल एक, व्हाईट प्लस एक, व्हाईट प्लस एक, तब्बल दोन धावा, नो डाऊट दोन धावा. खरंच thank you, मनाच्या अंतर्गत धन्यवाद. आपण पाहतोय अण्णा कंग दादा welcome, खरंच thank you, तुम्ही आज उपस्थित राहिला, मनाच्या अंतःकरणापासून धन्यवाद. त्यांच्यासोबत त्यांचा मित्रपरिवार आशीर्वाद असतील. खरंच फोटोशूट केला जाईल. Thank you so much. जाऊया मॅचच्या दिशेने. मान्यवर घेतात आता थोडासा. Thank you so much, thank you so much, no doubt, मनाच्या धन्यवाद. Thank you so much, thank you so much. अक्कीची wicket येते, रनाच्या स्वरूपात धक्का लागला जातो. किती?
दादा मला माहिती आहे.
ओके, एक सिंगल धाव असेल, एक विकेट असेल. ओके ठीक आहे, एक सिंगल धाव असेल. धाव एकने पुढे ढकले जाऊन बसेल. थर्टी थ्री, तेहतीस धावा. चेंडूचा खेळ बाकी असेल तो असेल फक्त आणि फक्त दोन महत्वाचे दोन चेंडू. इनिंग ब्रेक मध्ये नेक्स्ट मॅचचा टॉस केला जाईल. एका साईडला टीम असेल अटोली संघ, दुसऱ्या साईडला गोकुळ संघ. दोन्ही टीम्स कॅप्टन रेडी राहायचा मित्रांनो. ओ हो, यावेळी शॉर्ट जॅक केला जातोय. शॉर्ट जॅक नाही तर आज शॉर्ट पुल होतोय सक्सेसफुल. चेंडू निघून जातोय, झटपट पटापट चेंडू निघून जातोय सीमारेषा पार. Big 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 षटकार. It is a कडक. धावा मिळतील सहा. वन टू गो, शेवटचा चेंडू बाकी असेल. धावाने घेतली भरारी, धावफलक जाऊन पोहोचले थर्टी एट.
थर्टी एट ना?
थर्टी नाईन झाले तेहतीस. ओ हो, यावेळी देखील फटका फसला जातोय. क्षेत्ररक्षक असेल, चुकी करेल का पाहूया. यावेळी कॅचचा कॉल आणि पकडली जाते कॅच आणि शेवटच्या चेंडूवरती येते विकेट. फलंदाज Sagar back to the dugout आणि एका तीन षटकाच्या समान धावफलक जाऊन पोहोचले थर्टी नाईन, एकोणचाळीस झाल्यात आणि चाळीसचं समीकरण असेल. अठरा चेंडू चाळीस धावा. नो डाऊट पाहत राहा मैत्री चषक दोन हजार सव्वीस ची दमदार स्पर्धा. नेक्स्ट मॅचचा करूया टॉस. टीम अटोली वॉरियर्स लगेच या कॅप्टन कुल, तर एका साईडला टीम गोकुळ संघाचे नितीन दादा गालवे दादा यायचे लगेच प्लीज टॉस का बॉस मध्ये. चला अमर संघ लगेच उतरा मैदानाच्या आतमध्ये दादा. अठरा चेंडू चाळीसचं समीकरण असेल. टॉस करूया दोन्ही टीम्स टॉससाठी यायचं प्लीज. अटोली आणि गोकुळ संघ. हॅलो हॅलो, चला प्लीज टीम गोकुळ संघ कॅप्टन यायचं लगेच. नितीन दादा गालवे प्लीज दादा कॅप्टन्स. दोन्ही टीम साटोली संघ या लगेच मित्रांनो. नितीन दादा गालवे यायचं प्लीज. नितीन दादा गालवे उपस्थित असले. खरंच बॅक टू बॅक दोन संघ चॅम्पियन संघ गोकुळ संघ पाहतोय आपण इन ऍक्शन. कुसुम संघ देखील उपलब्ध असेल, त्यांनी welcome Kusum संघ, तुमचं देखील करूया सहर्ष स्वागत. जाऊया टॉस का बॉसच्या दिशेने. अटोली संघ लगेच या नामदेव. नितीन दा खरंच welcome back to back दोन संघ चॅम्पियन संघ ठरले हा संघ. कतू आणि बाब असेल ब गटातील दुसरी मॅच. टॉससाठी प्लीज यायचं मित्र लगेच टॉससाठी कोणी या लगेच झटपट या टॉससाठी. पाहतोय आपण टॉस कॅमेरामॅन थोडंसं फोकस करायचं आहे टॉसच्या दिशेने. नक्कीच welcome Namdev Babar. खूप दिवस कष्ट करत होते नामदेव. एका साईडला नितीन दादा असेल, एका साईडला नामदेव असेल, टीम अटोली असेल तर एका टीम गोकुळ असेल. पाचच्या संघाचा चॅम्पियन संघ गोकुळ संघ पाहतोय, अनुभव घेऊन आलाय. ही मॅच महत्वाची असेल. आज अटोली संघ देखील नव्या पर्वाची सुरुवात चांगली करावी लागेल. अटोली संघाला खूप मेहनत करत होता. बॅक टू बॅक दोन टुर्नामेंट खेळला. पहिला मॅच मध्ये थोडासा पराभव राहत होता, आता मेहनत करावी लागेल. टॉस कोणाचा कॉल कोणाचा असेल? नक्कीच गोकुळ संघाचा कॉल असेल. Call the swing, head call केला जातोय. नक्कीच टेल आलाय. टॉस जिंकलाय नामदेव, काय सांगेल? टॉस जिंकलाय आज, टॉस जिंकला, आपला निर्णय काय असेल?
बॅटिंग.
बॅटिंग. आणि काय सांगेल आता दोन हजार सव्वीस ला सुरुवात झाली आज. नक्कीच नामदेव दोन शब्द, दोन हजार सव्वीस ला सुरुवात झाली, तुझ्या संघाबद्दल काय सांगशील आणि या आयोजनाबद्दल काय सांगशील?
आयोजन तर खूप छान आहे, संघ पण मेहनत घेत आहे.
खरंच welcome. थोडंसं बोलायला असतं दादा, खरंच तुम्हाला करावी लागेल. आपला निर्णय काय असेल? बॅटिंग. बॅटिंगचा दादा टॉस तुमच्या बाजूने राहिलेला नाही, जर निर्णय तुमचा असेल तुमचा कॉल काय असता? नक्कीच टॉस तुमच्या बाजूने नाही राहिलेला. देऊया दोन्ही टीम्सला शुभेच्छा. Best of luck, thank you so much. जाऊया मॅचच्या दिशेने. टॉस जिंकला अटोली टीमने आणि घेतलाय तो म्हणजे बॅटिंगचा निर्णय. Toss select to bat first.
अठरा चेंडू अठरा चेंडू चाळीसचं समीकरण असेल. मॅच पाहायला मजा येईल. उंबरणे संघ पहिली एंट्री, थोडीशी मेहनत करावी लागेल. अठरा चेंडू चाळीसचं समीकरण. अमृत संघ देखील कमी नाही, बॉलिंग अटॅक घेऊन उतरतो मैदानामध्ये. खरंच thank you so much. आपण जाऊया काही मान सन्मानाकडे, जाऊया मॅचच्या दिशेने. अठरा चेंडू चाळीसचं समीकरण. Thank you so much. Next मॅचचा toss केला, अटोली संघाने टॉस जिंकला आणि बॅटिंगचा निर्णय घेतलाय. गोकुळ संघाला फिल्डिंगसाठी आमंत्रित केलंय. महत्वाची मॅच, अठरा चेंडू चाळीसचं समीकरण. ओपनिंग जोडी मैदानाच्या आतमध्ये उंबरणे संघाची पाहतोय आपण. एका साईडला असेल अनिल तर दुसऱ्या साईडला असेल शरद. महत्वाची मॅच. स्ट्रायकिंगला फलंदाज आपण पाहतोय अनिलला, बॅटिंग करावी लागेल. अठरा चेंडू चाळीसचं समीकरण. गोलंदाज टाकतो गोलंदाज निलेशला पाहतोय. अमरक संघाचा एक अष्टपैलू खेळाडू, नक्कीच हसरा चेहरा घेऊन सारखा मैदानामध्ये उतरला असा एक खेळाडू निलेशला पाहतोय. पहिलं षटक, पहिला चेंडू राईट नाव the wicket अनिलसाठी. ओहो, पहिला चेंडू खेळून काढलाय, फटका निघून जातोय. नो मॅचला चेंडू पडतोय. One bounce, two bounce, three bounce, चेंडू निघून जातोय. चार चार चौकार. चांगला फटका होता, क्वालिटी होता, इनसाइड आउट खेळायचा होता, फटका घेतला, त्याच्यानंतर चेंडू निघून जातोय. इथं चेंडू शरद जिंकतोय आणि चार धावांचा मोहरा येतोय. पहिला चेंडू होते सिंगल, चार धावा. बॅटिंग करावी लागेल. उंबरणे संघ देखील बॅटिंग करतो, त्यांच्याकडे बॅटिंग चांगली आहे. महत्वाचं पाहिजे शतक बॅटिंग करणं गरजेचं असेल. पहिला चेंडू होते चार धावा आलेत. महत्वाचे पाच चेंडू पावतीचे षटक पाहतोय आपण. सेकंडला अनिल सेट ऑन फायर. हो, यावेळी चेंडू आपटला, यावेळी चेंडू आपटला. पंच आपडे वळत आहेत. या सिटीचा वाईड बॉल, वन बाउन्स देखील गॅदर केला जातो गोलंदाजाला. फक्त वाईट एक सिंगल धाव असेल. एका धावेने धावफलक पुढे ढकलेल, जाऊन पोहोचेल पाचच्या घरात.
अजित पवार.
दुसरा चेंडू, हो, या वेळेला चांगला चेंडू टाकला, वेगाने टाकला जातोय, ऑफ स्टिक पकडले आणि येतोय या सिटीचा डॉट बॉल. डॉट चेंडू सांगता येतोय. विशाल बाबर welcome संपूर्ण टीम. आज आपण पाहतोय चेंडूचा खेळ झाला दोन, धावा झालेत पाच, महत्वाचे चार चेंडू. हो, यावेळी देखील तसाच काहीतरी चेंडू, पाकच्या चेंडूचा कॉपी पेस्ट केला जातोय आणि येतोय बॅक टू बॅक दोन डॉट चेंडू. धावा झाले पाच, चेंडू झाले तीन. महत्वाची बॅटिंग, अनिलला बॅटिंग करावी लागेल.
ए बरं रोशन, अरे दोन मिनिटं, एवढी वर दे, एक वर दे.
प्लीज पंच थोडं मॅच थांबा, पंच प्लीज थोडंसं मॅच थांबा. चला मॅचला सुरुवात करा. नो डाऊट मॅच वगैरे सुरुवात. चेंडू झाले तीन चेंडू खेळ झाला, धावा झालेत पाच, तीन चेंडू पाच धावा. सगळ्याला फलंदाज शरदला पाहतोय. नक्कीच प्लीज अजित दादा वरती यायचं व्यासपीठावर प्लीज, तुमचा मान सन्मान केला जाईल. थोडंसं फक्त एक वर दादा यायचं प्लीज. नितीन दादा तुम्ही देखील यायचंय, बसून घ्या व्यासपीठावर दोन मिनिटं फक्त. तीन चेंडू खेळ झाला, तीन चेंडू महत्वाचे असतील. हो, यावेळी ब्लॉक टाकला होता, कमबॅक केला जातो. पहिल्या चेंडूवरती चौकार आणि त्याच्यानंतर बॅक टू बॅक तीन चेंडू डॉट टाकले. काय गोलंदाजी करतोय हा निलेश, आम्रग गावचा एक अष्टपैलू खेळाडू, वेगाचा बादशाह निलेशने बॅक टू बॅक तीन चेंडू टाकले डॉट. चेंडू झाले चार, टू टू गो. पाच चेंडू झाले, ओके ठीक आहे, दिलेला नाही थोडंसं. पाच चेंडू झाले, नो डाऊट. पाच चेंडूचा खेळ झालाय, थोडं गडबडीने पाहता नाही आलं. पाच चेंडूचा खेळ झालाय, धावा झाले पाच. महत्वाचा एक चेंडू, यावेळी देखील चेंडू राहिला जातो खाली. बॅटची तिकी एज होती, तूने सुना यस मैंने भी सुना. बॅटची तिकी एज होती, कॅच ड्रॉप, त्याच्यानंतर एक सिंगल. पहिल्या षटकाची होती समाप्ती, धावफलक जाऊन पोहोचतोय सहाच्या घराचा. आपण जाऊया मान्यवरांचा थोडा मान सन्मान करूया नक्कीच. राकेश दादा प्लीज तुमच्या हस्ते करूया. अजितदादा पवार यांचा मान सन्मान, मायेची शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ टाळ्या होत्या दादांसाठी. खरंच एक अशा व्यक्तीमध्ये पाहतो आपण अजितदादा पवार. खरंच welcome दादा, thank you so much. मनाच्या अंतःकरणापासून धन्यवाद. मान्यवरांचा करूया सत्कार. स्कोर झाले सहा, सिक्स सिक्स, सहा रन. आताच एक रन, सात रन, ओके सेवन.
सेवन सात झाल्यात. नक्कीच आपण करूया नेक्स्ट सन्मान. जाऊया चेतन दादा याच्या तुमच्या हस्ते केला जाईल. नितीन दादा मोरे यांचा मान सन्मान, मायेची शाल यायचा. नितीन दादा मोरे, तुमचा करूया मान सन्मान. खरंच एक चांगले व्यक्तिमत्व पाहतोय नितीन दादांना, त्यांचा करूया मान सन्मान. नो डाऊट एक चांगले व्यक्तिमत्व पाहतोय. मायेची शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन करूया दादांचा सत्कार. मनाच्या अंतकरणापासून धन्यवाद. व्यासपीठावरती मान्यवर पाहतोय आपण. जाऊया मॅचच्या दिशेने. ओव्हर क्रमांक दोन मध्ये पाहतो श्रीकांतला. धावा झाले सात.
किती समीकरण, कितीचं लक्ष आहे? चाळीस.
चाळीस धावांचं लक्ष असेल. धावा झाले फक्त सात. बॅटिंग करावी लागेल. मनगटातली ताकद दाखवावी लागेल कुठेतरी नीलला. हो, यावेळी नो लुक शॉट खेळायचा होता. थोडासा लेग स्टिक जास्त पकडली. पंच पहिला चेंडू या सिटीचा व्हाईट बॉल. व्हाईटने सुरुवात केली जाते या गोलंदाजाकडून. श्रीकांतला पाहतोय. पाठच्या संडेचा महत्वाचा हिरा ठरला होता हा श्रीकांत. खरंच thank you. पहिला चेंडू होतो व्हाईट.
जीवन घेऊन येते का नाही? जीवन घेऊन येते का नाही?
ओहो, यावेळी काय वेगाने टाकला होता. टिका बाउन्सर, टप्पे चेंडू पडला. डोळ्याची पापणी फडफडते की फडफडते. चेंडू होतो या सिटीचा डॉट बॉल. नक्कीच संदेश पवार, नक्कीच तुमच्या देखील करूया इथं मान सन्मान. संदेश दादांचा करूया इथं मान सन्मान. खरंच welcome संदेश दादा. संदेश दादा करूया इथं सत्कार. ओहो, या वेळेला देखील श्रीकांत आपला वेग दाखवतोय. आजकाल ना गोलंदाज आपला वेग खूप भरपूर दाखवला जातो.
संदेश आदित्य. कोण? आदित्य. आदित्य.
नक्कीच संदेशचा सन्मान करेल आदित्य. खरंच आदित्य द्यायचं मायेची शाल, प्रेमाचं पुष्प करून द्यायचं दादांचा सत्कार. संदेश दादांना पाहतोय आपण. मायेची शाल, प्रेमाचं पुष्पगुच्छ करून दादांचा करायचा सत्कार. नक्की आधी ना आदित्य थोडासा लाजतोय. भगवान दादा, लाजू नको बोल त्याला. नक्कीच पुष्पगुच्छ घ्यायचा आहे, फोटोशूट करायचं आहे. खरंच welcome संदेश.
आता काय डॉट आला लगा तीन डॉट मग गेले ना dot.
Okay, back to back तीन चेंडू डॉट येतात. श्रीकांत वेगाचा बादशाह, आंब्रग संघाचा एक सितारा, महत्वाचा हुकमी एक्का. श्रीकांतला बाहेर काढला आणि तीन चेंडू डॉट टाकले. ओहो, या वेळेला देखील back to back, back to back, एकाच्या पाठी एकाच्या पाठी एक चार चेंडू टाकले डॉट. काय होतंय, काय बिघडतंय आणि काय घडतंय? टाकील का मिडियन होईल हा सारखं? नक्कीच टाकील का मिडन ओव्हर हा गोलंदाज पाहतोय आपण श्रीकांतला. महत्वाचे चार चेंडू टाकले, चार चेंडू डॉट आलेत. टू टू गो. महत्वाचे दोन चेंडू, धावा झाले फक्त सिंगल. आठ. ओहो, यावेळी टिका बाउन्सर ब्लॉकर टाकला होता. चुकी थोडीशी विजय असेल, चुकी करतोय. ओहो, तिथे संधी होता. वेगाने एका हाताने एक पकडला जातोय आणि फेकी करेपर्यंत फक्त सिंगल, एक धाव. One to go. Over क्रमांक दोन मधील शेवटचा चेंडू बाकी असेल.
वन टू गो, शेवटचा चेंडू बाकी असेल ओव्हर क्रमांक दोन मधील. हो हो या या आडव्या बॅटने बॅटची कडा तिखी एज आणि त्याच्यानंतर ही सिंगल, एक धाव. दुसऱ्या षटकाची होती समाप्ती, टाटा बाय बायचा इशारा आणि धावफलक जाऊन पोहोचले फक्त डबल डिजिट दहाच्या घरात. चला स्पीडअप करा लगेच. अमरा संघ सूरज नवीन गोलंदाज पाहतोय. बॅटिंगला ओपनिंगला नव्हता आला, गोलंदाजीसाठी गेलाय. लगेच किरण, लगेच रेडी राहायचं, मॅच आहे तुमची. गोलंदाज नेम आपण पाहतोय आंब्रग बक्कासूर सूरजला पाहतोय. हो, यावेळी फिरवून खेळायचा होता, आडव्या बॅटने हलक्या हाताने खेळू काढलाय. सिंगल, एक धाव. एकाच धावेवरती समाधान मानावे लागेल असं वाटलं होतं. पहिला चौकोन अनिलच्या बॅटमधून आला, कमबॅक करेल की काय उंबारणे संघ, पण थोडासा बॅकफुटला गेला सेकंडच्या ओव्हरमध्ये. पहिला चेंडू एक सिंगल, फुल टॉस. पंच आपल्याला वाटतात या सिटीचा बीमर चेंडू. उघडा डोळे पहा नीट, पुढचा चेंडू असेल free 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 hit. या चेंडूवर तब्बल दोन धावा. नक्कीच लगेच चेंडू घ्यायचंय. फ्री हिटचा चेंडू असेल, धावा दोन ने पुढे ढकलतात, जाऊन पोहोचतोय थर्टीन तेराच्या घरात. उंबरवर उंबरणे संघ पहिली एंट्री पाहतोय आज उंबरणे संघाची. थोडासा बॅकफुटला गेला जातोय गोलंदाजीमधून. धावा चाळीस ठोकला, त्यामुळे बॅटिंग देखील नाही झाली. ओ यावेळी फेरचा चेंडू होता, फटला फसला जातोय, कॅचचा कॉल, कॅच पकडली जाते. फेरचा चेंडू होता तोपर्यंत वेगाने फक्त एक सिंगल धाव, एक सिंगल धाव पाहतोय. तिसरा चेंडू, हो यावेळी अनिल होता, लेग बायची सिंगल, एक धाव असेल. उंबरणे संघ पहिली एंट्री, मेहनत करावी लागेल मित्रांनो, प्रॅक्टिस करावी लागेल. नवीन वर्ष एकदा जिंकल्याने कोणी राजा होत नाही, एकदा हरल्याने कोणी फकीर होत नाही. कारण आम्ही जिंकलो तरी थाटात आणि हरलो तरी थाटातच असतो. कारण आम्ही ग्रामीण क्रिकेट अकरा खेळाडू आम्ही आमच्या गावाच्या नावासाठी खेळत असतो. म्हणून आम्ही जिंकलो तरी थाटात आणि हरलो तरी थाटातच असतो. म्हणून हरलं म्हणून काही मैदान सोडू नका आणि जिंकलं म्हणून कोणी माजवून जाऊ नका. हरलं म्हणून मैदान सोडायचं नसतं मित्रांनो, लढत राहायचं असतं. ओहो, पाचवा चेंडू, एक सिंगल, वन टू गो, शेवटचा चेंडू बाकी असेल. ओव्हर क्रमांक तीन मधील इथे बाजी मारतोय अर्थातच आई मानादेवी स्पोर्ट आंब्रग संघ इथे बाजी मारतोय. ब गटातील पहिली मॅच बाजी मारली जाते आंब्रग संघाकडून. ओहो, थोडासा वेळ, थोडासा वेळ, वाईट चेंडू, वाईटची सांगता होते. शेवटचा चेंडू असेल, महत्वाची मॅच. ओहो, यावेळी बॅट स्विंग केले आणि सिंगल, एक धाव आणि इथे मॅच जिंकताना पाहतोय अर्थातच मानाई स्पोर्ट आंब्रग संघ. Hard luck bad luck team पाहतोय आपण अर्थातच विठलादेवी स्पोर्ट हुंबरणे संघ. तुमचा खेळ चांगला होता, मेहनत करावी लागेल. अजय असं करून चालणार नाही मित्रा, तू टीम बॅट असेल तर फिल्डिंग करू शकतो, असं करत चालेल मित्रा. चला प्लीज लगेच गोकुळ संघ मैदानामध्ये उतरा आता.
झालं.
Hello hello.
आणि ज्ञानाला उद्या लॉटला, ज्ञानाला उद्या आजला ना, आज नाही तर उद्या ज्ञानाला लॉटला पाठवा सांग. मी अजून त्याला नियम विचारतो.
नक्कीच या मॅचचा हिरो ठरतोय अर्थातच आई मानादेवी स्पोर्ट आमरस संघाचा सागर ठरतोय पहिल्या मॅचचा हिरो. यायचंय सागर स्टेजवरती. मॅन ऑफ the match सागर ठरतोय. यायचंय सागर, सामनावीरचा पुरस्कार घेऊन जायचं सागर, प्लीज स्टेजवरती मित्रा. सागर ठरतोय या मॅचचा हिरो. नक्कीच आदित्य प्लीज चेतन, थोडासा पुरस्कार द्यायचा, कुठे जायचं नाही. रॉयल.